वजन तर कमी करायचं आहे, परंतु भूक कंट्रोल होत नाहीये. येस, ही बहुतेक लोकांची समस्या आहे. तर आपलं ज्यावेळेस पोट रिकामं असतं ना, तर त्यावेळेस ग्रेलिन हार्मोन हा आपल्याला भुकेचं सिग्नल देत असतो. आणि ज्यावेळेस आपण प्रोसेस्ड फूड खातो आणि कार्बोहायड्रेट खातो, तर त्यावेळेस आपल्या शरीरामधील जी शुगर लेवल आहे ती एक तर कमी होते किंवा जास्त वाढते. तर त्याच्यामुळे आपल्याला भूक लाग जास्त लागते आणि जास्त खाण्याची इच्छा होते. त्यानंतर जर आपण वीस मिनिटाच्या आत जेवण करत असो तरी आपल्याला जास्त भूक लागते. आणि जे जास्त लोक गोळ्या औषधे घेतात त्याच्यामध्ये स्टेरॉइड असतं आणि अँटी डिप्रेशनचे टॅबलेट घेतात त्यांनाही जास्त भूक लागते. त्याचबरोबर जे पाणी कमी पितात त्यांनाही जास्त भूक लागते. ज्यांची झोप कमी आहे त्यांनाही जास्त भूक लागते. त्याच्यानंतर ज्याचा स्ट्रेस लेवल आहे त्यांनाही जास्त भूक लागते. तर आपण ग्रीन व्हेजिटेबल्स आणि सलाड हे आपल्या शरीरामध्ये जास्त प्रमाणात आपण खाल्लं पाहिजे. त्याच्यामुळं आपल्याला फुलफिल आणि फ्रेश वाटतं. आणि त्याचबरोबर प्रत्येक मीलमध्ये तीस ग्रॅम प्रोटीन आवश्यक आहे. त्यामुळेही आपल्याला बेटर फील होतं आणि भूकवर कंट्रोल आपण मिळवू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर आपण क्रेविंग जास्त होत असेल खाण्याची आणि त्यावेळेस जर आपण स्प्राऊट, एग्स वगैरे घेतले आणि त्यावेळेस आपल्याला ते खावाशी नाही वाटली, तर समजून घ्यायचं की हा सिग्नल चुकीचा आहे, आपल्याला भूक लागलेलीच नाहीये. तर हे विशेष आहे.